पवारांचं राजकारण संपवण्यासाठी रोहित पवारांची विकेट गरजेची, म्हणून नातवाच्या मागे हात धुवून लागले. फडणवीस डोक्यानं करू पाहतात, पवार तेच डोकं बंद पाडण्याच्या हिशोबाने रोहित पवारांना प्रोटेक्ट करतात. पवारांचा अंदाज चुकत नाही, ती चाल उलटवली म्हणून रोहित पवार वाचले. शरद पवारांना हरवण्यासाठी अजून डाव टाकावे लागतील. ईडी विषय पवारांच्या हाताखालून गेला. नेमकं घडलंय का? नाक दाबलं की तोंड उघडतं या युक्तीप्रमाणे सध्या भाजप काम करतंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जे जे कोणी विरोधक आहेत त्यांच्यावर ईडी सीबीआयकडून चौकशी लावणं, नाहीच काही तर जुन्या फाईल ओपन करणं असे प्रकार भाजपकडून केले जातात. याचं ताजं उदाहरण बघायला घेतलं तर आज रोहित पवार यांची ईडी मार्फत चौकशी होते. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार संचालक असलेल्या बारामती ॲग्रोमध्ये गैरव्यवहार झाल्याचा ठपका ठेवत त्यांची चौकशी केली जाते. विशेष म्हणजे रोहित पवारांना पाठिंबा देण्यासाठी आजोबा शरद पवार स्वतः मैदानात उतरले. जोपर्यंत रोहित पवारांची चौकशी होते तोपर्यंत शरद पवार हे राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयात तळ ठोकून थांबणार आहेत. तर दुसरीकडे खासदार सुप्रिया सुळे या देखील आपल्या भाच्यासाठी मैदानात उतरल्या. रोहित पवार यांना ईडीच्या कार्यालयापर्यंत सोडवण्यासाठी सुप्रिया सुळे यांनी त्यांच्यासोबत त्या गेल्या. आमदार संदीप क्षीरसागर हे देखील यावेळी दिसून आले. रोहित पवार यांची ईडी चौकशी होणार म्हणून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सकाळपासूनच ईडीच्या कार्यालयाबाहेर गर्दी केली होती. एकच वादा रोहित दादा अशा पद्धतीच्या ज्या होत्या त्या घोषणा झाल्या. लोकसभा निवडणूक तोंडावर आहेत. भाजपला अगदी काहीही करून महाराष्ट्रात महायुतीच्या 40+ जागा निवडून आणायच्यात. त्यासाठी साम दाम दंड भेद अशा सर्व नीतींचा वापर करण्यास भाजप तयार आहे. विरोधी नेत्यांमागे चौकशी लावणे हा त्याचाच एक फंडा आहे. विरोधकांना ईडीचा धाक दाखवून आपल्या गोटात सामील करायचं. ज्या ठिकाणी भाजपची लोकसभेची जागा कमजोर आहे त्या ठिकाणी इतर पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि मतविभागणी करायची, हीच भाजपाची स्ट्रॅटर्जी आहे. पण या सगळ्या घडामोडींमध्ये ऑपरेशन लोटस पुन्हा हाती घेतलंय. वेगवेगळ्या माध्यमातून विरोधकांमधील नेते फोडून त्यांना आपल्या पक्षात घ्यायचंय, जेणेकरून लोकसभेच्या 40+ जागा आपल्याला मिळवता येतील. या सगळ्यांमध्ये अडचण ठरती ती बारामती. बारामतीमध्ये शरद पवार, शरद पवारांशी थेट पंगा घेता येणार नाही. ईडीची चौकशी या अगोदर पवारांच्या मागे लावून पाहिली, हाताशी काहीही आलं नाही. सुप्रिया सुळेंच्या थेट नादी लागता येत नाही, कारण अगोदर सामना शरद पवारांचा करावा लागतो. म्हणून रोहित पवारांना टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला. पण रोहित पवारांच्या बाबतीत सुद्धा शरद पवारांनी तेच केलं जे स्वतःच्या बाबतीत केलं. रोहित पवारांची एकीकडे चौकशी सुरू होती, दुसरीकडे शरद पवार पक्ष कार्यालयामध्ये तळ ठोकून बसले होते. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जागोजागी उभे राहिले होते. रोहित पवारांनाच मात का द्यायची? त्याला कारण आहे बारामतीचं नियोजन. अजित पवारांच्या मध्ये मध्ये रोहित पवार येत आहेत. लोक अजित पवारांनंतर रोहित पवारांकडे पाहतात. एकीकडे पार्थ पवार अजून क्रेडिट घेताना दिसत नाहीये आणि रोहित पवार हा नेता म्हणून पुढे येताना दिसतात. आणि अशामध्येच आता शरद पवारांनंतर जर शरद पवारांचं खच्चीकरण कुणापासून होऊ शकत असेल तर ते आहेत रोहित पवार, आणि म्हणून रोहित पवारांना टार्गेट केलं जात होतं. पण या सगळ्या घडामोडी घडत असताना देवेंद्र फडणवीस किंवा भाजपा ही गोष्ट विसरून गेलेले आहेत की जे हातकंडे या अगोदर तुम्ही वापरले तेच जर पुन्हा पवारांवरती ट्राय करायला जाल तर त्यामध्ये पवार कधीच तरुण निघतील. कारण एखादी गोष्ट जर पवारांच्या हाताखालून गेलेली असेल तर पवार त्या गोष्टीला घाबरत नाही, अशी देखील आता जी चर्चा आहे ती शरद पवार गटामध्ये सुरू झाली आहे. रोहित पवारांच्या चौकशीचं पुढं काय होईल ते होईल, पण जर रोहित पवारांना यथा कदाचित अटक झाली किंवा अशी कोणती तरी गंभीर अशी कारवाई झाली तर भाजपचा थेट पंगा शरद पवारांशी होईल आणि कदाचित त्यानंतर शरद पवारांचं एक वेगळंच रूप पाहायला मिळू शकतं. आणि त्यामुळेच फडणवीसांना काही वेळासाठी, काही काळासाठी तरी थांबणं गरजेचं आहे. कारण जर देवेंद्र फडणवीसांचे असेच डाव फसत गेले तर चाणक्य म्हणून मिळालेली उपाधी फडणवीसांची पुसून जाईल आणि फडणवीस झिरो होऊन बसतील. एकतर 2024चं मुख्यमंत्रीपद सुद्धा देवेंद्र फडणवीसांना भेटतंय की नाही माहीत नाही आणि अशामध्येच पवारांशी थेट पंगा घेऊन आणखी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला डाग लागणं हे फडणवीसांच्या करिअरसाठी चांगलं नाही आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.